चला तर मंडळीत, आज करूयात लौकीचे पौष्टिक असे पराठे. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज करणार आहोत आपण लौकीचे पौष्टिक आणि चविष्ट पराठे. तर इथे मी एक लौकी घेतलेली आहे. लौकीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. लौकी जेव्हा घेतो धुवून घ्यायची आहेत आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. जर लौकी कडू असेल तर ती नाही घ्यायची. तर एक छोटासा तुकडा टेस्ट करून बघायचा की लौकी कडू आहे की चांगली आहे. जर कडू असेल तर ती नाही घ्यायची. छान आता किस करून घ्यायचं आहे. लौकीच्या सेवनाने नेहमीच जर आपण सेवन केलं किंवा ज्यूस पिलं, भाजी किंवा पराठा खाल्ल्या तर आपलं ब्लड प्रेशर नियंत्रित राहते, शुगर नियंत्रित राहते आणि वजन कमी करण्यासही मदत होते. खूप छान लौकीचे फायदे आहेत आणि व्हिटॅमिन्सनी तर भरपूर भरलेली आहेत. पचनाला सुद्धा मदत होते. ॲसिडिटी, कफ नाहीसा होतो. इथे पाच ते सहा हिरवी मिर्च, कोथिंबीर आणि लसूण पाकळ्या याचं छान वाटण तयार करून घ्यायचं आहे. ह्या वाटणाने पराठ्याला वेगळीच चव येते, छान चविष्ट पराठे बनतात. आणि अर्धा चम्मच जिरे आता बारीक करून घ्यायचं आहे, करून घेत आहे. आता छान इथे किस करून झालेलं आहे. याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. एक चम्मच हिरवी मिरची घेतलेली आहे तर लाल तिखट कमी घातलेलं आहे. अर्धा चम्मच हळद, दोन चम्मच जी धनी पावडर, एक चम्मच चाट मसाला. जर चाट मसाला नसेल तर आमचूरसुद्धा वापरू शकता तुम्ही. चवीपुरते मीठ, लसूण जिरं मिरचीची पेस्ट घालायची आहे दोन चम्मच, अर्धा वाटी बेसन आणि दोन चम्मच तीळ. ओवा घालायचा आहे एक चम्मच, क्रश करून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आणि गव्हाचं पीठ घालायचं आहे. जर गव्हात तुम्ही दोन तीन असे पीठ मिक्स करून सुद्धा घालू शकते. गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ थोडं थोडं घेऊन त्यानुसार सुद्धा डो तयार करू शकतो आपण. पण आता मी गव्हाचंच पीठ घालत आहे. जितकं डो तयार करण्यासाठी आपल्याला पीठ लागते त्यानुसार घालायचं आहे गव्हाचं पीठ आणि छान असा डो तयार करून घ्यायचा आहे.
आता भाजी वगैरे नाही खात मुलं तर मस्त असे पराठे छान बनतात आणि पराठ्याची टेस्ट पण खूप छान लागते. मुलं आवडीने खातात आणि घरच्यां घरचेसुद्धा आवडीने खातात. आता छान डो तयार झालेला आहे. आता इथे एक गोळा घ्यायचा, घोळण लावायचं छान गव्हाच्या पिठाचं आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे गोल राऊंड. पराठ्याचा कोणताही आकार चालते, त्रिकोण, गोल, आणि छान मस्त लाटून घ्यायचं आहे.
भारती घरी आहे म्हणे ना.
आता छान भाजून घ्यायचं आहे तव्यावर तेल टाकून. एक चम्मच छान तेल घालायचं आहे, परतून घ्यायचं आहे मीडियम आचेवर. छान आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे, हे शेकून घ्यायचं आहे. बिना डाएटवाल्यांसाठी नाही तेल टाकलं तरी चालते, असे सुद्धा छान भाजून घेता येते. बघा किती छान झालेलं आहे आणि सॉफ्ट पराठे होतात. अशाच प्रकारे आणखीन पराठे करून घेत आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. लौकीचे पराठे खूप छान होतात आणि हेल्थसाठी खूप छान आहे लौकी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. बघा किती सॉफ्ट पराठा आहेत आणि हा पराठा टोमॅटो सॉस, चटणी, लोणच्यासोबत, दह्यासोबत, कशाहीसोबत खूप छान अप्रतिम लागतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा.